नमस्कार, मी दिनेश सोनवणे आमच्या AARTH Caapital सर्वांचं आमच्या टीमसोबत स्वागत करतो. सर्वप्रथम सगळ्यांना चहा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक चहा दिवस आहे. आज म्हणजेच 21 मे, 21 मेला जो इंटरनॅशनल tea day जो साजरा केला जातो, सर्वप्रथम आपण त्याचा इतिहास बघणार आहोत. चहा दिनाचा इतिहास बघितला तर चहाचे व्यापारी आणि चहाच्या मळ्यांमध्ये काम करणाऱ्या जे काही कामगार आहेत यांच्या समस्यांच्याकडे लक्ष वेधावं या निमित्ताने चहा दिन हा साजरा केला जातो. आता आपण चहाचा शोध व इतिहास काय आहे ते बघू. इसवी सन पूर्व 2700 मध्ये चीन देशामध्ये एक नुंग नावाचा राजा हा राज्य करत होता. ही एक काल्पनिक कथा आहे. तो राजा त्याच्या बागेमध्ये बसला होता. तो पाणी पित होता. त्याच्या कपमध्ये योगायोगाने एका झाडाचं पान पडलं आणि ते पान पडल्यानंतर त्या पाण्याचा रंग हा बदलला आणि त्याची चवही बदलली. ज्यावेळेस राजाने तो एक घोट घेतला त्यावेळेस त्याला ती चव खूप आवडली आणि तेव्हापासून हा चहाचा शोध लागला असं आपण म्हणतो. ईस्ट इंडिया कंपनीच्या मार्फत ज्यावेळेस ब्रिटिश भारतामध्ये आले त्यावेळेस त्यांनी अख्खा भारत ताब्यात घेतला होता आणि त्यांची बरीच मनीषा होती की अख्खा जग ताब्यात घ्यायचं होतं. परंतु आपल्या शेजारचा देश म्हणजेच चीन हा त्यांना कधी ताब्यात घेता नव्हता आला. परंतु त्यांचं मार्गक्रमण ह्या चीन देशातही होतं. काही व्यापारी ज्यावेळेस चीनमध्ये गेले त्यावेळेस काही निमित्ताने त्यांनी हे चहा नावाचं पेय पिलं. त्या ब्रिटिशांना ते खूप आवडलं आणि त्यांना त्या चहाविना राहावेनाच म्हणून त्यांनी भारतात आल्यानंतर चीनच्याकडून चहाचा व्यापार करायला सुरुवात केली. त्यावेळेस चीनचा एक राजा होता, शासक होता, त्यांच्याकडून ते चहा विकत घ्यायचे. परंतु नंतर नंतर ब्रिटिशांना असं लक्षात यायला लागलं की आपली तिजोरी ह्या चहाच्या सवयीमुळे किंवा चहा विकत घेण्याच्या निमित्ताने खूपच रिकामी होत चाललेली आहे. ब्रिटिश हे धूर्त होते. त्यांनी मग त्या चीनी शासकाला, चीनी राजाला एक प्रस्ताव मांडला. तो एक व्यापारी प्रस्ताव होता. तो प्रस्ताव असा होता की आम्ही आता तुमच्याकडून चहा विकत घेत नाही, म्हणजे पैसे देऊन विकत घेणार नाही, तर आम्ही वस्तूच्या बदल्यात वस्तू घेऊ. म्हणून त्यांनी त्या राजाला एक ऑफर दिली, आम्ही तुम्हाला काही अंमली पदार्थ म्हणजेच ड्रग्स देऊ, त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला चहा द्यायचा. परंतु हा जो राजा होता तो खूप दूरदृष्टी ठेवणारा, चारित्र्यवान आणि खूप हुशार होता. ब्रिटिशांचा हा कपटीपणा त्याच्या लगेच लक्षात आला. मग राजांनी हा प्रस्ताव नाकारल्यानंतर ब्रिटिशांना तर चहाचं व्यसन लागलंच होतं, त्याची सवय लागलीच होती. मग त्यांनी भारतामध्ये आल्यानंतर भारतामध्ये जे काही शेत जमीन आहे, भारतातलं जे काही वातावरण आहे त्याचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्यांना असं लक्षात आलं की आसाम असेल, पश्चिम बंगालचा काही भाग असेल, केरळ असेल, तमिळनाडूचा काही भाग असेल, या भागामध्ये चहाचं उत्पादन अगदी चांगल्या पद्धतीने होऊ शकतं, म्हणून त्यांनी या भागामध्ये चहाची लागवड करायला सुरुवात केली. आणि आज आपल्या सर्वांच्या समोर आहेच की या भागामध्ये, भारतातील या भागामध्ये चहाचं सर्वात जास्त उत्पादन घेतलं जातं आणि त्याची जी क्वालिटी आहे त्या चहाची ती सुद्धा खूप चांगल्या प्रकारची आहे. भारत आता चहाच्या उत्पादनामध्ये त्याचं एक वेगळ्या पद्धतीने योगदान द्यायला सुरुवात झालेली आपल्याला ब्रिटिशांच्या काळात दिसते. आता आपण या पॉइंटमध्ये भारतामध्ये घेण्यात येणारं चहाचं उत्पादन याबद्दल माहिती घेणार आहोत. भारतामध्ये मी मागाशी सांगितल्याप्रमाणेच फार प्रचंड प्रमाणात चहाचं उत्पादन घेतलं जातं. केरळ असेल, तामिळनाडूचा काही भाग असेल, आसाम असेल, पश्चिम बंगालचा काही भाग असेल, या भागामध्ये चहाचं उत्पादन घेतलं जातं. आणि भारतामध्ये जे काही चहाचं उत्पादन घेतलं जातं त्याचा जो व्यापार केला जातो याच्यावर नियंत्रण ठेवणारी एक संस्था आहे, एक मंडळ आहे, ज्याला आपण टी बोर्ड ऑफ इंडिया म्हणजे भारतीय चहा मंडळ असं म्हणतो. याचं जे मुख्यालय आहे ते कोलकाता येथे आहे. याची सुरुवात तसं पाहायला गेलं तर 1903 साली ब्रिटिशांच्या काळातच सुरू झालेली आपल्याला दिसते. पण याला जे खरंखुरं भारतीय रूप आलं ते 1953-54च्या काळामध्ये आपल्याला आलेलं दिसतं. हा, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशनची यंदाची इंटरनॅशनल टी डेची जी एक थीम आहे ती आहे drink tea for better lives. या थीमच्या मार्फत यंदाचा हा चहा दिन साजरा केला जातो. जगामध्ये सर्वात जास्त उत्पादन करणारे जे देश आहेत त्याच्यामध्ये सर्वात प्रथम नंबर जो लागतो तो साहजिकच चीनचा लागतो, त्यानंतर भारताचा लागतो, अगदी त्याचबरोबर केनिया असेल, मलेशिया असेल, हे सुद्धा देश, इव्हन श्रीलंका सुद्धा, हे सुद्धा देश चहाचं उत्पादन करतात. परंतु चीन आणि भारत यांची मक्तेदारी याच्यामध्ये आहे. सर्वात जास्त निर्यात करणारा देश आहे चीन आणि त्यानंतर भारताचा नंबर लागतो. आता आपण भारताचं एक्झॅक्ट किती उत्पन्न होतं चहाचं ते आपण बघू. भारताने 2023-24 साली चहाचं जे उत्पादन घेतलंय ते घेतलंय 1382 मिलियन केजी, म्हणजे 1382 दशलक्ष किलो एवढं उत्पादन त्याने 2023-24 साली घेतलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर भारत हा किती चहा एक्सपोर्ट करतो किंवा निर्यात करतो ते आपण बघू. 2024 साली भारतानं 255 मिलियन किलो म्हणजे 255 मिलियन केजी किलोग्रॅम एवढा चहा एक्सपोर्ट केलेला आपल्याला दिसतो. त्यानंतर आपण आता सर्वात महत्त्वाची जी व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे ती बघू. ती म्हणजे की भारतामध्ये अशा कुठल्या कंपन्या आहेत की ज्या शेअर मार्केटच्या मध्ये एनलिस्टेड आहेत, म्हणजे अशा कंपन्या ज्या चहाचं उत्पादन करतात. सर्वात प्रथम आहे टाटा कन्झ्युमर प्रोडक्ट, 2 नंबरला इथे CCL product, नंतर आहे जयश्री टी अँड इंडस्ट्रीज, त्यानंतर गुडरिक ग्रुप लिमिटेड आणि पाचवी जी कंपनी आहे ती आहे the United Nilgiri Tea Estate Company Limited. तर या चहा दिनाच्या निमित्ताने आपण जे सर्व चहाप्रेमी आहोत त्यांनी या चहा उत्पादन करणाऱ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करायला काहीच हरकत नाही, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की या जगातला किंवा भारतातला प्रत्येक व्यक्ती हा चहा पितच असतो. म्हणजे त्याची उलाढाल किती मोठी असेल हे तुम्ही लक्षात घ्या. चहा दिनाच्या निमित्ताने आपण बरीच नाविन्यपूर्ण माहिती चर्चिली किंवा ती नाविन्यपूर्ण माहिती तुम्हाला द्यायचा प्रयत्न केला. ही नाविन्यपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये नक्कीच उपयोगी पडेल अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना चहा दिनाच्या शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.